जामखेड तालुक्यातील मोहा ग्रामस्थांच्या वतीनं कला केंद्र बंद करावे यासाठी चालू केलेल्या उपोषणाच्या सहाव्या दिवशी देखील शासनाच्या वतीनं कुठलाच सकारात्मक निर्णय घेतला नसल्यानं उपोषण करते हे मात्र आपल्या उपोषणावर ठाम आहे. तर आता कला केंद्र कलाकारांच्या वतीनं देखील तहसीलदारांना निवेदन देऊन कलाकारांनीही आंदोलनाचा इशारा दिलाय.
जामखेड तालुक्यातील मोहा हद्दीतील कला केंद्र बंद व्हावी यासाठी मोहा, रेडेवाडी, हापटवाडी, नाणेवाडी या चार गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं मोहामध्ये सुरू करण्यात आलेल्या उपोषणाला 6 दिवस झाले, तरी देखील प्रशासनाच्या वतीनं कुठलाच ठोस निर्णय अद्याप झाला नाहीये. तर प्रशासनाच्या वतीनं केलेल्या प्रयत्नांना कसलेच यश आले नाहीये. नागरिक उपोषणावर ठाम असून अनेक उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. तसेच औषध उपचाराला देखील उपोषणकर्त्यांनी नकार दिलाय. उपोषणाच्या 5व्या दिवशी प्रशासकीय पोलीस उपअधीक्षक सुदर्शन मुंडे, तहसीलदार विशाल नाईकवडे, पोलीस निरीक्षक पवार यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन उपोषणकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र उपोषणकर्त्यांनी याला कसलाच प्रतिसाद दिला नाही. तर कला केंद्राचे संचालक आणि कला केंद्रातील कलाकारांच्या वतीनं देखील आता संबंधित उपोषण बेकायदा तसेच राजकीय खेळीतून आणि ठराविक लोकांचं षडयंत्र आहे. शिवाय आम्ही कायदेशीर परवाना घेऊन कला केंद्र चालवत असताना अल्पसंख्याक कलाकारांना वेठीस धरून त्यांच्यावर अन्याय केला जातोय. तसेच शालेय विद्यार्थ्यांना जबरदस्तीनं यात ओढलं जात असून हे उपोषणकर्त्यांचं उपोषण खाऊन पिऊन चालू आहे. त्यांची वैद्यकीय तपासणी व्हावी, अन्यथा महाराष्ट्रातील सर्व लोककलावंत याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील असं या कला केंद्रातील कलावंतांनी निवेदनात म्हटलं असून याबाबत त्यांनी आपल्या प्रतिक्रियाही दिल्यात. एकंदरीतच उपोषणकर्त्यांची कला केंद्र बंद करावी ही मागणी योग्य आहे की कला केंद्र संचालक आणि कलाकारांनी उपोषणकर्त्यांवर आरोप करून कला केंद्र बंद करणं म्हणजे लोककलावंतांची उपासमार करणं हे योग्य आहे, हाच एक मोठा प्रश्न आता प्रशासनासमोर उभा आहे.
मी विनंती करतो या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला, ह्या ठिकाणच्या कला केंद्रावरती जगणारे माणसं एकटंच समाज.
आज नेमकी तुमची मागणी काय होती नेमकी आज?
हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आमची जी मागणी आहे तर ही जी मागणी आहे तर ह्या ठिकाणी जे उपोषण करते जे बसलेले आहेत ह्यांनी जे उपोषण चालू केलंय हे उपोषण जे करतायत ते माणसं अन्न घेऊन त्याचबरोबर जेवण करून उपोषण करतायत. दुसरी महत्त्वाची गोष्ट हे त्यांची कुठल्या पद्धतीची मेडिकल चौकशी करून करण्यात आली नाही. मग आमचं मत आहे की ह्यांची मेडिकल चौकशी करण्यात यावी. ह्यांनी जे अन्न ग्रहण केलेलं आहे की जे निवेदन दिलं की अन्न ग्रहण न करण्याचं, परंतु ह्यांनी अन्न ग्रहण करून निवेदन या ठिकाणी उपोषण करीत आहेत, तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि आमच्यावर जो ज्या पद्धतीने दबाव आणून कायदेशीर पद्धतीने या ठिकाणी कला केंद्राचे लायसन रद्द करण्याचा जो निर्णय घेता येतं त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आजपासून सगळे कलावंत एकत्र येऊन त्यांना सगळे सामाजिक चळवळीतले लोक एकत्र येऊन या ठिकाणी एक व्यापक स्वरूपाचं होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये दबावापोटी जे आमच्यावर अन्याय केला जातो कला केंद्रावर आणि कलावंती त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आवाज करण्यासाठी.
पारंपरिक व्यवसाय आहे. आम्ही आता काय करायचं, आम्ही काय करायचं, रस्त्यावर उतरायचं. आम्ही आता आमचं 60 वय झाले, आमचे मुलं बाळं ही शिकलेले नाहीत, नोकऱ्या नाहीत, काय नाही. आम्ही काय करायचं, काय खायचं आम्ही ह्या वयामध्ये? 15 वर्ष झाले थिएटर चालू आहेत आणि आता हे 6 महिन्यामध्ये गाववाल्याने असं चालवलं हे, आम्ही काय करायचं हे?
आमचे मुलं बाळं कसे शिकवायचे आम्ही? आमच्या मुलाबाळांना नोकऱ्या नाहीत. आम्ही इतका खर्च केला, आमच्या अन्याय होतोय.
ग्रामस्थ जे उपोषणाला बसलेले आहेत त्या उपोषणाला बसलेल्या ठिकाणी आम्ही स्वतः तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक साहेब असं सर्वांनी भेट दिली. त्यातील काही 4 लोकांची प्रकृती थोडी खराब झालेली आहे. त्यांना आम्ही विनंती केली की ग्रामीण रुग्णालयामध्ये या, परंतु त्यांचा आग्रह असा आहे की इथल्या उपकेंद्रामध्ये आमची ट्रीटमेंट करावी. त्या दृष्टिकोनातून आम्ही डॉक्टरांना पत्र देऊन पुढची कारवाई करत आहोत.
आपल्या विभागाचे DYSP आदरणीय मुंडे साहेब, तालुक्याचे PI Pawar साहेब यांच्या समवेत आज मोहा येथील उपोषणस्थळी भेट दिली. मोहा येथील ग्रामस्थांची प्रमुख मागणी आहे की येथील जे 5 कला केंद्र आहेत ते त्वरित बंद करावेत. या अनुषंगाने आम्ही यांच्या भावना जिल्हा प्रशासनाला कळवलेल्या आहेत. माननीय निवासी उपजिल्हाधिकारी यांनी या संदर्भात जे 5 कला केंद्र आहेत त्या कला केंद्रांना नोटिसासुद्धा काढलेल्या आहेत आणि त्यांना 24 तासामध्ये आपले खुलासे देण्यासाठी त्यांनी नोटिसा काढलेल्या आहेत. त्यांच्या खुलासा आल्यानंतर ते योग्य ते निर्णय.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.